नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस अठ्ठ्याहत्तरवा. तर आज आपण Pi कंपनीच्या Sanilkill ह्या एका रासायनिक उत्पादनाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर Pi इंडस्ट्रीचे Sanilkill हे एक प्रभावी रासायनिक उत्पादन आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने गोगलगाय आणि स्लग्स, स्लग्स म्हणजे शिंपी यांना नियंत्रित करण्यासाठी वापरले जाणारे मॉस्किलाइड आहे, जे शेतीमध्ये पिकांचे नुकसान करणाऱ्या शिंपी आणि गोगलगायवर जलद व प्रभावी नियंत्रण करते. तसेच ह्यामध्ये आपल्याला मेटल हाईड हे दोन पॉईंट पाच टक्के हा घटक आपल्याला पाहण्यास मिळतो. तसेच ह्याचा वापर प्रामुख्याने बटाटा, द्राक्ष, लिंबूवर्गीय पिके, भाताच्या रोपात तसेच चहाच्या बागेमध्ये प्रामुख्याने केला जातो किंवा ज्या ठिकाणी गोगलगायचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो त्या ठिकाणी केलेला आपल्याला दिसून येतो. तसेच अलीकडच्या काळामध्ये मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ ह्या ठिकाणी सोयाबीन पिकामध्ये आपल्याला गोगलगायचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात झालेला दिसून आलेला होता. तरी हे Sanilkill औषध ज्यावेळेस वापरले त्यावेळेस हा प्रादुर्भाव आपल्याला कमी झालेला दिसून आला आणि नुकसानीची जी पातळी आहे ते कमी झालेली आपल्याला दिसून आलेली आहे. तसेच प्रमाणाचा विचार करता प्रति शंभर चौरस मीटर जागेसाठी ऐंशी ते शंभर ग्रॅम एवढे हे उत्पादन तुम्ही वापरू शकता आणि मार्केटमध्ये आपल्याला पाचशे ग्रॅम आणि एक किलो एवढ्या साईजमध्ये हे उत्पादन भेटून जाईल. किमतीचा विचार करता एक किलोचे उत्पादन हे आठशे ते नऊशे रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.